लोकसभा निवडणुकीत भाजपचे जिथे उमेदवार उभे होते तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभेचे जे मतदारसंघ आहेत तेथील मते ट्रान्स्फर झाली नाहीत असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसवर भाजपच्या काही कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. याला राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी प्रतिउत्तर देताना महायुतीमधील तिन्ही पक्षांच्या मतदारसंघात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे असं ते म्हणाले.
लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे होते त्या ठिकाणी त्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभेचे जे मतदारसंघ होते त्या ठिकाणावरून भारतीय जनता पार्टीला मतं ट्रान्सफर झाली नाहीत अशा पद्धतीचा आरोप काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. आता ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीची मतं ट्रान्सफर झाली नाहीत, जिथं राष्ट्रवादीचा आमदार आहे परंतु लीड तिथं विरोधकांना मिळालेला आहे, अशी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या असलेल्या आमदारांच्या मतदारसंघातच नव्हे तर आम्हा तिघांच्या मतदारसंघामध्ये काही अंशी तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, सर्वच ठिकाणी झाली असं नव्हे. या निवडणुकीमध्ये मतदार जो आहे हा स्वतंत्रपणे स्वयंप्रेरणेने तो यावेळेला मतदानामध्ये उतरला होता, ही बाब लक्षात घेतली पाहिजे. दोन हजार चौदा साली ज्या पद्धतीनं मोदी साहेबांच्या करता मतदान करण्यासाठी स्वयंप्रेरणेने मतदार जो आहे तो कुणाचाही नेत्याचं न ऐकता मतदानाला बाहेर पडला होता, तशाच पद्धतीनं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती निर्माण झालेली होती. ही वस्तुस्थिती आपण स्वीकारली पाहिजे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, राष्ट्रवादीच्या आमदारांनी, नेत्यांनी मनापासून युती धर्म पाळत आपापल्या भागातील उमेदवाराचा प्रचार करण्याचं काम केलं, परंतु दुर्दैवानं काही ठिकाणी मतदारांनी प्रतिसाद दिला नाही हे आपण म्हटलं पाहिजे. विनाकारण केवळ फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे बोट दाखवून झालेल्या पराभवाचं खापर फोडण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. आम्हीही तो करणार नाही, कारण आमचाही पराभव झालाय, परंतु आम्ही या संदर्भातली जबाबदारी स्वतःवर घेतलेली आहे, इतरांवर खापर फोडलेलं नाही.